ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजू शेट्टी यांची उमेदवारी लोकांमधून, आमदार बच्चू कडू. जात धर्म यावर निवडणूक जिंकता येत नाही. आजकालच्या राजकीय आतंकवाद शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे. राजकीय नेते गुलाम आहेत, त्यांची उमेदवारी दिल्लीत ठरते. मात्र राजू शेट्टी यांची उमेदवारी लोकांमधून आहे. निवडणुका आल्यावर जातीचे राजकारण मनात पेरले जाते, मात्र शेतकऱ्यांसाठी लढणारे कोणी नाही, असे प्रतिपादन प्रहार संघटनेचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांनी केले.
शिराळा येथे शुक्रवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत बच्चू कडू बोलत होते. यावेळी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप, जालिंदर पाटील, सौरभ शेट्टी, प्रहारचे तालुकाध्यक्ष बंटी नांगरे पाटील, युवा क्रांतीचे निमंत्रक कैलास देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती.